मंडळी, 15 नोव्हेंबरला आहे Tripuri Pornima आणि या दिवशी घरोघरी तसंच मंदिरांमध्ये सुद्धा त्रिपुरी वात लावली जाते, त्रिपुरी वात पेटवली जाते. त्याला त्रिपुर लावणं असं म्हणतात. पण ही त्रिपुरी वात लावण्याचे नेमके फायदे काय आहेत? तुम्ही जेव्हा घरात त्रिपुर पेटवता तेव्हा नक्की तुम्हाला त्याचे काय लाभ होतात, त्याचबरोबर त्रिपुरी वात लावण्याचं महत्त्व काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओतनं तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. वैकुंठ चतुर्दशीचा दुसरा दिवस Tripuri Pornima या नावाने ओळखला जातो. अर्थात Tripuri Pornima, त्रिपुरारी पौर्णिमा आलेली आहे. या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्या विजय सोहळ्याची ओळख या पौर्णिमेला मिळाली आणि ती purnima Tripuri Pornima झाली. चातुर्मासातील 4 महिने भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये विश्रांती घेत असल्यामुळे त्यांच्या वाटणीचा कारभार महादेव आपल्या हाती घेतात. त्याच वेळेस त्रिपुरासूर नावाचा दैत्य पृथ्वीवर हाहाकार माजवत होता. ब्रह्मदेवांकडून वरदान मिळाल्यामुळे तो उन्मत्त बनला होता आणि त्याला नियंत्रणात आणण्यासाठी, त्याचा नायनाट करण्यासाठी देवतांचा समूह महादेवांकडे गेला. तेव्हा महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचं पारिपत्य केलं आणि त्याचा वध करून भगवान विष्णूंची भेट घेतली. तसंच 4 महिन्यांचा जो कार्यकाळ संपून भगवान श्रीहरी विष्णू जागे झाले होते, त्यांच्याकडे पुन्हा वैश्विक व्यवहाराची सूत्र सोपवली आणि महादेव तपश्चर्येला निघून गेले. हरिहराची भेट ही अविस्मरणीय ठरली. म्हणून या दिवशी जो नरनारी या दोघांचंही स्मरण करून बेल, तुळस श्रद्धेने यांना अर्पण करतात त्यांना मरणोत्तर वैकुंठाची प्राप्ती होते, असा आशीर्वाद महादेवांनी दिलेला आहे. म्हणून वैकुंठ चतुर्दशी पाठोपाठ Tripuri Pornima हे दोन्ही सण दिवाळीसारखेच जल्लोषाने साजरे केले जातात. देवांची परस्पर भेट आणि आनंद सोहळा देवदिवाळी म्हणूनही साजरी केली जाते. त्रिपुरी पौर्णिमेला चातुर्मासाची सांगता होते. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीला विष्णूंची सहस्र नावे घेऊन त्यांना बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पानं अर्पण केली जातात. तुम्हाला वाटेल की मी काहीतरी उलटं बोलतीये का? विष्णूंना बेल आणि महादेवांना तुळस, हे कसं शक्य आहे? नाही मंडळी, मी अगदी बरोबर बोलले आहेत. हाच तो दिवस आहे ज्या दिवशी भगवान शिवशंकरांनाही तुळस वाहिली जाते आणि भगवान श्री हरी विष्णूंना बेल अर्पण केला जातो. या भेटीचं हे आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. त्रिपुरी पौर्णिमेला त्रिपुर प्रकारची एक वात असते जी महादेवांपुढे लावली जाते. हल्ली ही त्रिपुराची वात बाजारात विकत मिळते, पण पूर्वी या वाती घरी सुद्धा बनवल्या जात असत. त्रिपुर वात म्हणजे 750 वातींचा एक संच असतो. ती वात जाळून दिवा लावणं हे एकार्थी त्रिपुरासूर दैत्याच्या दुष्टवृत्तीला जाळण्याचं प्रतीक आहे. तसंच घरात, मंदिरात, परिसरात शेकडो दिव्यांनी रोषणाई सुद्धा याच दिवशी केली जाते.
त्रिपुरी पौर्णिमेला त्रिपुरी प्रकारची वात करून शंकरांसमोर दिवा लावला जातो आणि ही वात जळत असताना आपल्यामधल्या दोषांचंही दहन व्हावं या गोष्टीकडे व्यक्तीने लक्ष द्यायचं असतं. मंदिरातील प्रत्येक दगडी दीपमाळांमध्ये त्रिपुरवात लावून हा उत्सव साजरा केला जातो. तसंच या दिवशी दीपदानही केलं जातं. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातला थोडा तरी अंधार दूर व्हावा ही दीपदानामागील सद्भावना आहे. जशी त्रिपुरी वात जाळण्यामागे आपल्यातील दोष जळावेत ही सद्भावना आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये अनेक प्रकारचे दोष असतात. षडरिपूंनी व्यक्ती ग्रासलेली असते. त्याच्यामध्ये काम, क्रोध, मोह, मद, मत्सर या षडरिपूंनी व्यक्ती बरबटलेली असते आणि ह्या षडरिपूंचा नाश ही त्रिपुरवात पेटवल्यानंतर व्हावा, व्यक्तीचं मन निर्मळ व्हावं ही भावना ही त्रिपुरवात पेटवण्यामागे असते. पूर्वी घराघरांमध्ये ही त्रिपुरवात बनवली जात होती. अगदी कापसाचा बारीक धागा काढून त्याला अडीच वेढे देऊन अशी प्रत्येक एक याप्रमाणे 750 वाती बनवल्या जात होत्या आणि 750 वातींचा हा संच त्रिपुर म्हणून जाळला जात होता. आता ही वात बाजारात तुम्हाला विकतही मिळेल. त्यामुळे तुम्हालाही त्रिपुराची वात त्रिपुरी पौर्णिमेला जाळण्याची इच्छा असेल तर ती तुम्ही बाजारातनही विकत आणू शकता आणि घरातही महादेवांसमोर संध्याकाळी हा त्रिपुर तुम्ही पेटवू शकता. हा त्रिपुर जाळण्यामागे आणखीन एक भावना आहे. देवांप्रमाणे आपल्याही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनात आनंदी आनंद निर्माण व्हावा, त्या दिव्यांचा प्रकाश आपल्याही हृदयात पसरावा म्हणून हा दिवस भगवान शिवशंकरांच्या मंदिरात 750 वाती जाळून दिवे लावून साजरा केला जातो. तसंच भगवान शिवशंकरांना या दिवशी अभिषेकही केला जातो. भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा हा एक दिवस आहे. या दिवशी या 750 वाती जाळल्यानंतर राख अर्थात जे भस्म त्या वातींचं तयार होतं ते भगवान शिवशंकरांच्या पिंडीला लावलं जातं. या दिवशी चंद्रदेवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ब्रह्मचर्याचं पालन करावं. शक्य असल्यास जमिनीवर झोपावं. त्याचबरोबर या त्रिपुरी पौर्णिमेला कुठल्याही प्रकारचं मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये. तामसिक अन्न घेऊ नये. या दिवशी घरात कोणत्याही प्रकारचे वाद भांडणं करू नयेत. त्याचबरोबर या दिवशी गरीब असहाय्य वृद्ध व्यक्तींना मदत करावी. त्यांना अन्नदान, वस्त्रदान या प्रकारे करावं. त्यांचा कोणत्याही प्रकारचा अपमान करू नये. त्यांना कुठल्याही प्रकारचा अपशब्द बोलू नये. त्रिपुरारी पौर्णिमेसंबंधी दोन कथा सांगितल्या जातात. एक त्रिपुरासुराची कथा आहे, त्याप्रमाणे एक तारकासुराची सुद्धा कथा आहे. या दिवशी तारकासुराचा सुद्धा वध भगवान शिवशंकरांनी केल्याची कथा सांगितली जाते. तुम्हाला जर त्रिपुर जाळायचा असेल तर या दिवशी त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी देवाजवळ दिवा लावावा, भगवान शिवशंकरांना अभिषेक करावा, मनापासून सर्व देवांची पूजा करावी, भगवान शिवशंकरांचीही पूजा करावी, त्यांना पांढरं फूल अर्पण करावं आणि त्याचबरोबर त्यांच्यासमोर हा त्रिपुर जाळावा. हा त्रिपुर लावताना ज्या पणतीमध्ये किंवा ज्या दिव्यामध्ये हा त्रिपुर तुम्ही जाळणार आहात त्या पणतीखाली तांदूळ अक्षदा ठेवावे आणि त्यावर हा दिवा ठेवून हा त्रिपुर जाळावा.
हा त्रिपूर तुम्ही मंदिरात नेऊनही जाळू शकता. मंदिरांमध्येही असंख्य वेगवेगळ्या प्रकारे हा त्रिपूर पेटवला जातो, तिथेही तुम्ही जाऊ शकता. त्रिपूर पेटवल्यामुळे आपल्या मनातील भगवान शिवशंकरांविषयीची भक्ती जागृत व्हायला मदत होते. त्याचबरोबर या प्रकारे त्रिपूर पेटवल्यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते, घरामध्ये सकारात्मकतेचा प्रवेश होतो, घरामधल्या सदस्यांवर असलेली सर्व संकटही दूर होतात. सर्व संकटांचा नाश या त्रिपुराच्या वातींबरोबर होतो. या दिवशी भगवान शिवशंकरांच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही करावा. त्याचबरोबर या पौर्णिमेचं वैशिष्ट्य हे आहे की या दिवशी तुम्ही माता महालक्ष्मीलाही प्रसन्न करून घेऊ शकता, कारण purnima ही तिथी माता महालक्ष्मीची आवडती तिथी आहे. म्हणूनच या दिवशी तुम्ही त्रिपुर ज्या प्रकारे महादेवांसाठी जाळणार आहात त्याच प्रकारे माता महालक्ष्मीसाठी एखादं स्तोत्र किंवा एखादं मंत्र तुम्ही जर म्हटलात तर त्यामुळे आर्थिक समस्या दूर व्हायला मदतच होते. माता महालक्ष्मीसाठी तुम्ही महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र या प्रकारच्या कुठल्याही एका स्तोत्राची निवड करू शकता आणि ते स्तोत्रसुद्धा मनापासून म्हणू शकता. त्रिपुरी पौर्णिमेची संध्याकाळ ही खास असते, विशेष असते आणि म्हणून या संध्याकाळी काही ना काहीतरी नियम, पूजा नक्की करावी. मग मंडळी, तुमच्याकडे त्रिपुरी पौर्णिमेला काय करण्याची प्रथा आहे, तुमच्या घरात कुठली परंपरा आहे हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, कारण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रथा आणि परंपरा असतात. त्या जर आपण एकमेकांना सांगितल्या तर त्या प्रथा आणि परंपरांची माहिती इतरांनाही होते. म्हणून कमेंट बॉक्स रिकामा सोडू नका, तिथे तुमच्या घरातली, तुमच्या गावातली प्रथा आणि परंपरा नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.